6 डिसेंबर दरवर्षी या तारखेला मुंबईतील चैत्यभूमी एक महासागर बनते, श्रद्धेचा, कृतज्ञतेचा आणि विचारांचा. ना कोणते आमंत्रण, ना कोणती मोठी जाहिरात, तरी देखील लाखो लोक देशाच्या कानाकोपऱ्यातून येतात, फक्त आणि फक्त आपल्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी. दरवर्षी 1 डिसेंबर पासूनच लोक मुंबईकडे येऊ लागतात. कोण ट्रेननं, कोण बसनं, कोण सायकलने, तर कोणी पायी चालत. ते येतात, होय ते येतात, कारण त्यांना कुणी बोलावलेलं नसतं, पण त्यांच्या हृदयात असतो एक आवाज, जय भीम. आमच्या उद्धारकर्त्याला वंदन करायचं आहे. महापरिनिर्वाण दिन फक्त श्रद्धेचा दिवस नाही, तो आहे ज्ञानाच्या जागृतीचा उत्सव. चैत्यभूमी परिसरात, दादरच्या गल्लीबोळात आणि शिवाजी पार्कच्या पटांगणात हजारो पुस्तकांचे स्टॉल्स लागतात. आंबेडकर, फुले, पेरियर, बुद्ध यांच्या ग्रंथांची विक्री लाखोच्या घरात होते. लोक आपल्याला भेट म्हणून कपडे नाही, पुस्तकं घेऊन जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, माझं जीवन पाहायचं असेल तर माझ्या पुस्तकांकडे पहा. त्यांनी वाचनाची गोडी लावली, त्यांनी शिक्षणाची गोडी लावली आणि तीच गोडी आज लाखो लोकांच्या जीवनाचा आधार आहे. ज्ञान हेच खरे शक्तिस्थान, हे तत्व त्यांनी जगाला दाखवून दिलं. त्यामुळेच आंबेडकरी समाज आज शिक्षणात, प्रशासनात आणि विचारात प्रगत आहे. एक गृहस्थ सांगतात, मी गेली 20 वर्ष सातत्याने येतोय, मला काही नकोय, फक्त चैत्यभूमीला वंदन करून मी एक वर्षासाठी प्रेरणा घेऊन जातो. तर एक तरुणी म्हणते, बाबासाहेबांनी आम्हाला शिक्षणाचं दान दिलं, मी ते पुढे नेण्यासाठी येते. ही फक्त लोक नाहीत, तर हा आहे समतेच्या विचारांचा महासागर. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा, तामिळनाडू, पंजाब इतकंच काय तर संपूर्ण जगभरातून लोक इथे येतात. हे फक्त महाराष्ट्राचं नव्हे तर भारताच्या भीमशक्तीचं दर्शन आहे. महापरिनिर्वाण दिन म्हणजे फक्त एक श्रद्धांजली नव्हे, तो आहे विचारांची पुन्हा प्रेरणा, सामाजिक एकतेचं प्रतीक आणि शिक्षणाच्या प्रकाशाची आठवण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले ते शब्द आजही या दिवशी उमटतात. जागृतीचा विस्तव सतत तेवत ठेवा, जिथं अन्याय आहे तिथं आवाज द्यायचा, जिथं अंधार आहे तिथं प्रकाश न्यायचा, हीच बाबासाहेबांची शिकवण. आणि म्हणूनच लाखो लोक 6 डिसेंबरला चैत्यभूमीवर येतात, कारण ते फक्त एक चैत्य नाही, ते आहे प्रेरणेचं स्थान. जय भीम.